चंद्र भाकरीचा जेव्हा कुठे दिसतच नाही, चंद्र भाकरेचा जेव्हा कुठे कुठे दिसतच नाही, आग पडते पोटात, जीव कालमेल होई, जीव कालमेल होई. अन्नाचं व आपल्या जीवनाचं हे एक जवळचं नातं आहे. अन्न हे दर 4 तासांनी आपल्याला पोटाला लागतं, ही या मानवाची गरज आहे. गीतेमध्ये श्रीकृष्ण भगवंत म्हणतात, अन्नात भवंती भूतानी पर्जन्या धनसंभव, यज्ञात भवंती पर्जन्यो यज्ञकर्म समुद्भव. माणसेच नाही तर सर्व प्राणी अन्नापासूनच तयार होतात. सोने, चांदी, हिरे, माणिक, मोती हे अहंकार तयार करतात, माणूस नाही. आणि माणूस तयार होण्यासाठी, मानवाचं जीवन जगण्यासाठी या भाकरीचीच गरज असते. आणि ही भाकरी मानवाच्या ताटात येईपर्यंत त्या शेतकऱ्याला मात्र खूप कष्ट करावे लागतात. आधी त्या जमिनीमध्ये बी पेरल्या जातं, नंतर त्याचं रोपटं होतं, त्या रोपटं मोठं वाढायला लागतं, त्याला खतपाणी घालावं लागतं, त्याला प्रेमानं राखावं लागतं, तेव्हा कुठं त्याला फळ यायला लागतं आणि नंतर कुठं घरी चुल्यावर केल्याच्या नंतर ती भाकरी आपल्या ताटात येऊन पोहोचत असते. असाच शेतकऱ्यांचा आणि या अन्नाचा, त्या शेतकऱ्यांचा कष्टाचा आदर करणारी एक सुंदर कथा आहे. ताटातलं पूर्ण अन्न संपवणाऱ्या एका बालकाचे मित्र त्याची थट्टा करायचे. एक दिवस त्याच्या मित्राने विचारले, तू रोज ताटात एक कण सुद्धा का सोडत नाहीस? त्यावर त्या बालकाने उत्तर दिलं, हा माझ्या देशातल्या त्या शेतकरी विषयांचा आदर आहे, जे शेतात उपाशी राहून खूप मेहनत करून हे पिकवतात. हा माझ्या आईविषयीचा आदर आहे, जी सकाळी लवकर उठून मोठ्या चवीने हे अन्न शिजवते. हे अन्न बनायला, हे अन्न आपल्या ताटापर्यंत येण्यासाठी अतिशय परिश्रम करावा लागतो, कष्ट करावे लागतात, तेव्हा आपल्यापर्यंत येतात. म्हणून तर सर्वात श्रेष्ठ दान हे अन्नदान म्हटलं जातं. भगवद्गीतेत श्रीकृष्ण भगवंत म्हणतात ना, अन्नात भवंती भूतानी पर्जन्या धनसंभव. माणसेच नाही तर सर्व प्राणी हे अन्नापासूनच तयार होतात. अहो, सोने, चांदी, हिरे, माणिक, मोती हे तर अहंकार तयार करतात, त्यांच्यापासून अहंकार तयार करता येतात, दागिने तयार करता येतात, पण माणूस हे अन्नाने तयार होतो. माणूस हे भाकरीमुळे जिवंत राहतो. असंच या अन्नाचं मोल करणारी, या अन्नाचं आपल्याला महत्त्व सांगणारी एक सुंदर लीळा लीळाचरित्रामध्ये आढळून आलेली आहे. आपल्या पूर्वजांनी लिहून ठेवलेलं आहे, या जगामध्ये तीनच रत्न आहेत आणि ते तीन रत्न म्हणजे सुभाषितकार म्हणतात, पृथिव्या त्रीणि रत्नानि जलम यत्न सुभाषितम मूढोपाषाणखंडेन रत्नसंज्ञाभिधीयते. म्हणजे ते म्हणतात, या भूतलावर, या पृथ्वीवर फक्त तीनच रत्न आहेत आणि ते तीन रत्न म्हणजे अन्न, पाणी आणि सुविचार. आणि तीन मध्ये अन्न हे एक रत्न आहे, म्हणूनच अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. श्री चक्रधर स्वामींनी म्हणूनच अन्नदान हे उत्तम आहे हे चवदार व स्वादिष्ट सूत्र आपल्या भक्तिजनाला सांगितलं आहे. बाकीचं सूत्र आवडो की न आवडो, पण हे सूत्र सगळ्यांनाच आवडण्यासारखं आहे. पाण्याचा अंतर्भाव अन्नातच होतो, म्हणून ते वेगळं सांगायची गरज नाही. अशीच या अन्नाचा आदर करावा, अन्नाची नासधूस करू नये असं स्वामींनी प्रत्येक वेळेस आपल्या आचरणातून आपल्याला दाखवून दिलेलं आहे. तो मातीच्या कणाकणातून भिक्षेचे कण वेचित होता. तो मातीच्या कणाकणातून भिक्षेचे कण वेचित होता. कणाकणाने पूर्ण, परंतु भक्तासाठी व्याकुळ होता, भक्तासाठी व्याकुळ होता. अहो, तो परब्रह्म परमेश्वर, तो पूर्ण परब्रह्म आहे, तरी सुद्धा जमिनीत पडलेले, मातीत मिसळलेले अन्नाचे भिक्षेचे कण वेचित आहे आणि त्याच्या कणाकणाने ते परिपूर्ण असून सुद्धा तो भक्तासाठी व्याकुळ आहे. अशीच लीळा आज आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून श्रवण करणार आहोत. अन्नाचे महत्व ही राहेर येथील लीळा आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी परिभ्रमण करीत करीत एका गावी आले. स्वामींनी गावामध्ये भिक्षा केली. तेव्हा स्वामी हातावरच भिक्षा मागत होते. तेव्हाही त्यावेळीही स्वामींनी आपल्या हातावर भिक्षा मागितली. भिक्षा घेत असत आणि स्वातंत्र्यपणे भिक्षापात्र नव्हते, ते हातावर भिक्षा करत होते. भिक्षा घेऊन सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी नदीवर भोजन करण्यासाठी निघाले होते. त्यावेळी एका अधिकारी आपल्या सैन्यासोबत थाटामाटात गावात प्रवेश करीत होता. त्याचे सैन्य शिपाई पुढे चालत होते. त्यातील एक शिपाई आणि त्या अधिकाराचे, त्या राजाचे सैन्य शिपाई पुढे चालत होते. त्यातील एक शिपाई स्वामींना भाल्याच्या बुडाने बाजूला लोटतो आणि त्यामुळे स्वामींच्या हातातील भिक्षान्न खाली सांडते, ते मातीमध्ये मिसळून जाते. स्वामी लगेच तिथेच बसतात. एक हात पोटाशी धरून जमिनीवर सांडलेले ते भिक्षान्नाचे शिते तो या सृष्टीचा मालक असणारा परब्रह्म परमेश्वर त्या मातीतली कण वेचित असतो. का तर आपल्या या सर्वसाधारण मानव, सर्वस्त मानव जातीला त्या परब्रह्म परमेश्वराला अन्नाचं महत्त्व सांगायचं होतं, अन्नाचा आदर करावा असं त्यांना त्यांच्या आचरणातून सांगायचं होतं. म्हणून स्वामी स्वतः एक हात आपल्या पोटाशी धरून त्या मातीतले भिक्षा अन्नाचे कण कण वेचित होते, वेचायला लागले होते. तेवढ्यात तो अधिकारी आला, पालखीतून खाली उतरला आणि तो त्याच्या सैन्यावर रागवला. अरे पाप्यांनो, कोणी केले रे असं? स्वामींना कोणी लोटले रे? असं कृत्य कोणी करतं का कोणासोबत? तेव्हा सर्व भिक्षांना खाली सांडले, असं कोणी केलं? तेव्हा तो अधिकारी त्यांच्या सैन्यावर राग व्यक्त करत होता, तो चिडत होता. तेव्हा स्वामी मात्र खाली सांडलेले आपले भिक्षान्नाचे कण वेचित होता. आणि तो अधिकारी स्वामीजवळ आला आणि त्या परब्रह्म परमेश्वराला स्वामींना विनंती करू लागला, जीजी हे अन्न राहू द्या, तुम्ही माझ्या घरी जेवायला चला. स्वामी म्हणाले, हे ज्यांनी हे भिक्षान्न वाढलेलं आहे त्यांना ह्याचा हिशोब द्यायचा आहे. जर हे भिक्षान्न असेच टाकून दिले तर आम्ही देणाऱ्याचे शत्रू आहोत असं होईल. म्हणून आम्हाला हे स्वीकार, तो या सृष्टीचा मालक म्हणतो, त्यामुळे आम्हाला या अन्नाचा स्वीकार करावाच लागणार. मग त्या अधिकाऱ्यानेही, एवढा मोठा अधिकारी तो, त्याच्या मागे सैनिक होते आणि तो पालखीत जात होता, तो सुद्धा स्वामींच्या जवळ बसला आणि तिथे त्या भिक्षान्नाचे शिते एक एक कण तो वेचित होता आणि स्वामींच्या शिखरी तो ठेवत होता. सगळे शिते त्या अधिकाऱ्याने स्वामींना वेचू लागली आणि सगळे अन्नाचे कण त्यांनी स्वामींच्या शिखरी ठेवली आणि नमस्कार करून तो तिथून निघून गेला. स्वामी नदीवर गेले, तिथे आरोगना केली.
असे स्वामींनी अन्नाचे महत्त्व आपल्याला या लीळेतून दाखवून दिले. म्हणून अन्न कधीही वाया जाऊ देऊ नये. पहा विश्वाचा तो महादानी, सांडिले शीतेही घेतो वेचुनी, सांडिले शीतेही घेतो वेचुनी. सांडलेली शीत सुद्धा त्या परमेश्वराने वेचली. कोणासाठी? या जीवासाठी. तो कणाकणाने पूर्ण आहे, पण जीवाच्या हिताकरता, जीवाला समजवण्याकरता तो खाली भिक्षान्न सांडलेले वेचत होता. असं मयाळूपण फक्त परमेश्वराजवळच असतं. आपल्या या लीळेतून तो परब्रह्म परमेश्वर, तेव्हा तो परब्रह्म परमेश्वर आपल्या परिवाराला, या मानव जातीला या लीळेतून एक मोलाचा संदेश देतात आणि आपल्या परिवाराला स्वामी म्हणतात की तुम्हाला जेवढं अन्न लागेल ना तेवढंच मागत जा. अहो, झोळी झटकल्यावर सुद्धा तो अन्नाचा कण खाली पडला नाही पाहिजे. आणि चुकून जरी अन्नाचा कण जर खाली सांडला, खाली पडला तर स्वामी म्हणतात असे आणू आणू सांडावे ते काय तुमचे दाई? अन्नदात्याचे अन्न वाया घालवतात ते काय तुमचे वैरी आहेत काय? परमेश्वराने आपल्याला या लीळेतून अन्नाचं महत्त्व तर सांगून दिलंच आहे, पण अन्न वाया घालवू नका, अन्नाची नासधूस करू नका. ही स्वामींनी एक महत्त्वाची शिकवण दिलेली आहे आणि ही शिष्य परिवारांना स्वामींनी ही सूचना केलेली आहे. खरंच मोलाची मोलाची गरज आहे ही. बाकी एवढंच बोलेल. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.